हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 10 जूनला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. तर या ज्येष्ठ पौर्णिमेचा प्रारंभ 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी होणार आहे. 2 दिवस ही ज्येष्ठ पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचा उपवास सुद्धा केला जातो. तर हा उपवास आपल्याला 10 जूनला म्हणजेच मंगळवारी करायचा आहे. तसेच दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा सुद्धा करत असतो. तर ही सत्यनारायण पूजा सुद्धा आपल्याला 10 जूनला म्हणजेच मंगळवारी करायची आहे. पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा करत असतो. तर हे उपाय आणि सेवा जे आहे तर ते आपल्याला दोन्ही दिवशी करता येतील, कारण ही ज्येष्ठ पौर्णिमा 2 दिवसांची असणार आहे आणि पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांना समर्पित आहे. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी प्रत्येक व्यक्तीने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि चंद्रदेवाची आवर्जून पूजा करायला हवी. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनसंपत्ती, समृद्धी, आरोग्य प्राप्त होते. तसेच जीवनात येणारे सर्व प्रकारच्या समस्या या सुद्धा दूर होतात. जर आपण पौर्णिमेला चंद्रदेवाची पूजा केली तर मानसिक शांती मिळते आणि कुटुंबात सुख समृद्धी येत असते. तसेच ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा केली जाते. शिवाय पौर्णिमेच्या तिथीनिमित्त लक्ष्मी पूजा आणि अन्य उपाय सुद्धा केले जातात. तर हे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेले आहेत आणि दर पौर्णिमेला हे उपाय जर आपण केले तर त्याचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होते. हे उपाय केल्यास धन सौभाग्य वाढण्यास मदत होते आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे घरातील दारिद्र्य जाऊन भरपूर पैसा येईल, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जर तुम्हाला काही कारणाने हा उपाय मंगळवारी करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही हा उपाय बुधवारी सुद्धा करू शकता. सकाळी 1:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं.
पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व पापकर्मापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. या झाडाची पूजा जर आपण केली तर प्रखर पितृदोषाचा त्रास हा सुद्धा दूर होतो. तर या झाडामध्ये देवी लक्ष्मी सोबतच भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णू आणि नारायण यांचा सुद्धा वास आहे आणि त्यामुळे या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारण आहेत, जसं की पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याच वेळी या झाडावरती फळे सुद्धा उगवत नाहीत. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगतं. पृथ्वीवर अंतकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटलं होतं. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, तर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, जसं की पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचे दोष असतील, तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश हे होत असतात. घरामध्ये आजारपण वाढत जातं आणि त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही आणि म्हणून यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही ही एक वस्तू पिंपळ वृक्षाला आवर्जून अर्पण करा. त्यामुळे घरातील दरिद्री, इरापिडा, गरिबी जाऊन घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला या पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर घरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, थोडासा मध या पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचा आहे आणि हा तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे बत्ताशे घ्यायचे आहे, थोडीशी चणाडाळ घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं तेल सुद्धा घेऊ शकता. एक मातीची पणती घ्या, त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, तेल तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर ही चणा डाळ आणि हे बत्तासे जे आहेत तर ते तुम्हाला झाडाच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि या झाडाच्या मुळाजवळ तुम्ही जे जल अर्पण केलं होतं तर तिथे थोडीशी जी माती आहे तर ती ओली होईल आणि त्या ओल्या मातीला तुम्हाला तुमच्या कपाळावरती एक या ओल्या मातीचा तिलक लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आवाहन करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तसेच ज्येष्ठ पौर्णिमेला चंद्राची पूजा करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तर या दिवशी विधिवत चंद्रदेवाची पूजा केली तर आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. त्या दिवशी रात्रीच्या वेळी पाण्यामध्ये थोडंसं दूध, मध आणि चंदन एकत्र करून चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि काही वेळासाठी तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये उभं राहायचं आहे आणि त्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते ज्येष्ठ पौर्णिमेला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.